नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता सातवी मराठी म्हणजे सुलभ भारती या पुस्तकातील दुसरा पाठ श्यामचे बंधुप्रेम यावरील स्वाध्याय. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, नवीन पाऊस सुरू होण्याचा मातीवर काय परिणाम होतो? उत्तर आहे, नवीन पाऊस सुरू झाल्याने तापलेली जमीन शांत आणि थंड होऊ लागते. तसेच जमिनीवर पावसाचे पाणी पडल्यामुळे जमिनीचा म्हणजेच मातीचा सुंदर वास दरवळतो. पुढचा प्रश्न आहे आ, श्यामने कोणता निश्चय केला होता? उत्तर आहे, श्यामच्या लहान भावाचा सदरा फाटला होता म्हणून त्याला नवीन कपडा शिवून न्यायचा श्यामने निश्चय केला होता. पुढचा प्रश्न आहे ई, लहान भावाला आईने कसे समजावले? उत्तर आहे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, कामधंदा करतील, कमाई करतील, मग सहा महिन्यांनी तुला नवीन सदरा शिवतील, आत्ताच हट्ट धरू नको, असे सांगून आईने लहान भावाला समजावले. पुढचा प्रश्न आहे ई, श्यामचे वडील वरचेवर दापोलीला कशासाठी जात? उत्तर आहे, श्यामचे वडील कोर्ट कचेरीच्या कामासाठी वरचेवर दापोलीला जात असत. पुढचा प्रश्न उ, श्यामला चालण्याचे श्रम का वाटत नव्हते? उत्तर आहे, श्यामने लहान भावासाठी कोट शिवून घेतला होता, त्यामुळे आईला किती आनंद होईल या कल्पनेने आणि आनंदाच्या भरात श्याम असल्यामुळे त्याला चालण्याचे श्रम वाटत नव्हते. प्रश्न दुसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. इथे एक आकृती दिलेली आहे, एका बॉक्समध्ये लिहिलेलं आहे श्यामला थंडीच्या दिवसात न मिळणाऱ्या गोष्टी, आणि खाली तीन छोटे छोटे बॉक्स आहेत, त्यामध्ये श्यामला थंडीच्या दिवसात कोणत्या गोष्टी मिळत नव्हत्या ते आपल्याला लिहायचे आहे. पहिल्या बॉक्समध्ये लिहा मफलर, दुसऱ्यामध्ये जाकिटे आणि तिसऱ्यामध्ये लिहा गरम कोट. म्हणजेच मफलर, जाकिटे आणि गरम कोट श्यामला थंडीच्या दिवसात मिळत नव्हते. त्यातील आ आहे, श्यामने आणलेला नवीन कोट बघून त्याच्या आईवडिलांच्या मनात निर्माण झालेले प्रश्न. याखाली तीन बॉक्स दिलेले आहेत. यामध्ये श्यामच्या आईवडिलांच्या मनात निर्माण झालेले प्रश्न कोणते ते तीन प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत. पहिल्या बॉक्समध्ये लिहा, हा कोट कोणाचा? दुसऱ्या बॉक्समध्ये लिहायचं, कोटासाठी पैसे कुठून आणले? आणि तिसऱ्या बॉक्समध्ये लिहायचं, कोटासाठी कर्ज काढले का? असे तीन प्रश्न त्याच्या आईवडिलांच्या मनात निर्माण झाले होते. प्रश्न तिसरा, का ते लिहा. त्यामधील अ आहे, श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. उत्तर आहे, श्यामच्या लहान भावाचा सदरा फाटला होता आणि त्याने आणा दोन आणे जमा करून लहान भावासाठी कोट शिवून घेतला. त्यामुळे लहान भाऊ आणि आईला किती आनंद होईल या विचाराने श्यामच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. त्याचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. त्यातील आ क्रमांकाचा आहे, श्याम ज्यांच्या घरी राहायचा त्यांनी त्याला जाऊ नको असे म्हटले. का म्हटले? उत्तर आहे, पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळे रस्त्यातील पिसईचा नाला, सोंडेघरचा नाला यांना चढते पाणी असेल म्हणून त्यांनी श्यामला जाऊ नको असे म्हटले. पुढचा प्रश्न आहे ई, पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता का? उत्तर आहे, पाऊस सुरू असल्यामुळे पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता. पुढचा प्रश्न आहे ई, श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला का? उत्तर आहे, श्यामने खाऊचा त्याग करून केलेली पैशांची बचत, त्याच्या मनाचा मोठेपणा आणि त्याचे भावाविषयीचे प्रेम बघून त्याने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला. पुढे आहे चर्चा करा, सांगा. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. यामागील श्यामची कल्पना काय असावी याबाबत मित्रांशी चर्चा करा.
चर्चा करूया. दुसऱ्यांना शक्य तेवढी मदत करावी, आपल्या भावंडांवर प्रेम करावे अशी शिकवण आईने श्यामला दिली होती. श्यामने आईची शिकवण फक्त लक्षात ठेवली नाही तर त्यानुसार तो वागण्याचा प्रयत्न सुद्धा करीत होता. त्याच्या लहान भावाचा सदरा फाटला होता. आईने त्याला दोन तीन ठिगळ लावले होते. आर्थिक तंगीमुळे लहान भावाला नवीन सदरा घेणे शक्य नव्हते. त्यामुळे आपल्याजवळील खाऊचे पैसे खर्च न करता श्यामने धाकट्या भावासाठी नवीन कोट शिवून घेतला आणि हा नवीन कोट बघून लहान भावाला आणि आईला किती आनंद होईल या विचाराने तो अगदी भारावून गेला होता. त्या कल्पनेत तो मनापासून गुंग झाला होता आणि शक्य तेवढ्या लवकर धाकट्या भावाला नवीन कोट घेऊन कधी घरी पोहोचतो असे त्याला वाटू लागले. म्हणूनच श्याम मनात विचार करतो की पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. पुढे आहे खेळूया शब्दांशी. त्यातील अ आहे खाली दिलेल्या शब्दांच्या विरुद्ध अर्थाचे शब्द चौकटीतून शोधून लिहा. एका बाजूला शब्द दिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला एका बॉक्समध्ये शब्द दिलेले आहेत. या बाहेरच्या शब्दांच्या विरुद्ध अर्थाचे शब्द या बॉक्समधून आपल्याला शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत. बाहेरचा शब्द आहे थंड, याच्या विरुद्ध शब्द आहे गरम. पुढचा शब्द आहे सापडणे, याच्या विरुद्ध शब्द आहे हरवणे. तिसरा शब्द सुगंध, सुगंधाच्या विरुद्ध आहे दुर्गंध. पुढचा शब्द थोरला, थोरला म्हणजे मोठा आणि त्याच्या विरुद्ध शब्द आहे धाकटा, धाकटा म्हणजे लहान. पुढचा शब्द जुना, जुनाच्या विरुद्ध नवीन. पुढचा शब्द आहे लक्ष आणि त्याच्या विरुद्ध शब्द आहे दुर्लक्ष. पुढचा शब्द आहे स्मृती म्हणजे आठवण आणि त्याच्या विरुद्ध शब्द आहे विस्मृती. पुढे आहे आ, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. तो शब्द गटात का बसत नाही ते सांगा. एक नंबर आहे समीरा, विनीता, त्यांनी आणि निखिल. या चार शब्दांपैकी त्यांनी हा शब्द गटात बसत नाही, कारण समीरा, विनीता आणि निखिल हे तिन्ही नामे आहेत म्हणजे नाउन्स आहेत आणि त्यांनी हा एकच शब्द फक्त सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन आहे.
दोन नंबर, मी, सातपुते, त्याने आणि तिला या चार शब्दांपैकी सातपुते हा शब्द गटात बसत नाही, कारण मी, त्याने आणि तिला हे तीनही शब्द सर्वनामे म्हणजे प्रोनाऊन्स आहेत आणि सातपुते हे आडनाव आहे म्हणजे नाम आहे, म्हणजेच नाऊन आहे, म्हणून ते गटात बसत नाही. तीन नंबर, हिमालय, सुंदर, प्रसन्न आणि भव्य यापैकी हिमालय हा शब्द गटात बसत नाही, कारण सुंदर, प्रसन्न आणि भव्य ही सर्व विशेषणे आहेत आणि हिमालय हे नाम आहे म्हणजे नाऊन आहे. चार नंबर, लिहिणे, आम्ही, गाणे, वाचणे यांपैकी आम्ही हा शब्द गटात बसत नाही, कारण लिहिणे, गाणे, वाचणे हे तिन्ही शब्द क्रियापदे आहेत म्हणजे व्हर्ब्स आहेत आणि आम्ही हा शब्द प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम आहे. पुढे बघूया, लिहिते होऊया. तुम्ही तुमच्या धाकट्या भावासाठी, बहिणीसाठी कोणकोणत्या भेटवस्तू घेता? भेटवस्तू म्हणजे गिफ्ट घेता. कोणकोणत्या प्रसंगी घेता म्हणजे कोणकोणत्या इव्हेंट्सवर घेता, याचे वर्णन विद्यार्थ्यांनी स्वतः लिहावे. जसे धाकट्या भावासाठी किंवा बहिणीसाठी तुम्ही भेटवस्तू म्हणजे गिफ्ट म्हणून पेन, पुस्तक, शाळेच्या उपयोगी वस्तू, कपडे, शूज किंवा खाण्याच्या वस्तू तुम्ही घेता. कधी घेता? तर त्यांच्या बर्थडेला म्हणजेच वाढदिवसाला किंवा त्यांचा रिझल्ट लागला, त्यांनी चांगलं पर्सेंटेज कमावलं, त्या दिवशी त्याला भेटवस्तू देता, गिफ्ट देता. पुढे बघूया, आपण समजून घेऊया. मागील इयत्तेत आपण म्हणजे मागच्या वर्षी मागच्या वर्गात आपण नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या विकारी शब्द प्रकारांचा अभ्यास केला आहे. नाम, सर्वनाम, विशेषण व क्रियापद या विकारी शब्द प्रकारांचा अभ्यास केला आहे. विकारी शब्द म्हणजे काय? ज्या शब्दांचे लिंग, वचन यामध्ये बदल करता येऊ शकतो, म्हणजेच जेंडर आणि सिंग्युलर प्लुरलमध्ये बदल करता येऊ शकतो, त्या शब्दाला विकारी शब्द म्हणतात. नाम, सर्वनाम आणि विशेषणे हे विकारी शब्द असतात. उदाहरणार्थ व्यक्ती, वस्तू, ठिकाण, पदार्थ यांची नावे. उदाहरणार्थ पुस्तक, पुस्तके म्हणजे या इथे वचन बदलता येते. मुलगा, मुलगी म्हणजे इथे लिंग बदलता येते.
सर्वनाम मी, तो, ती, ते इत्यादी. उदाहरणार्थ तो, ते असे वचन बदलता येते किंवा तो, ती इथे लिंग बदलता येते. विशेषणे छोटा, मोठा, सुंदर, शहाणी. उदाहरणार्थ छोटा, छोटी येथे लिंग बदलल्यामुळे शब्दात बदल होतो. मोठा, मोठे येथे वचन बदलल्यामुळे शब्दामध्ये बदल होतो. या इयत्तेत म्हणजे या वर्गात आपण अविकारी शब्द प्रकारांचा अभ्यास करणार आहोत. विकारीच्या विरुद्ध अविकारी, अविकारी शब्द प्रकारांचा अभ्यास या वर्गात आपण करणार आहोत. क्रियाविशेषण अव्यये, शब्दयोगी अव्यये, उभयान्वयी अव्यये व केवल प्रयोगी अव्यये या शब्द प्रकारांना अविकारी म्हणतात. कारण लिंग, वचन, विभक्ती इत्यादींचा त्यांच्यावर परिणाम होऊन शब्दप्रकारातील शब्दांच्या रूपांमध्ये काही बदल होत नाही. म्हणजेच लिंग, वचन आणि विभक्ती हे बदलले तरीही या शब्दांमध्ये बदल होत नाही. खालील वाक्य वाचा. रवी अतिशय मनमिळाऊ आहे. त्याच्या घराच्या पलीकडे व्यायामशाळा आहे. व्यायाम करून घरी आल्यावर तो आपली सगळी कामे पटपट आवरतो. रवी नेहमी सर्वांशी नम्रपणे बोलतो. वरील वाक्यातील अधोरेखित केलेले, अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केलेले अतिशय, पलीकडे, पटपट व नेहमी हे शब्द क्रियाविशेषण अव्यये आहेत. हे शब्द कोणते शब्द? अतिशय, पलीकडे, पटपट आणि नेहमी हे शब्द वाक्यातील क्रियापदाबद्दल विशेष माहिती देतात. वाक्यामधील क्रियापदाबद्दल म्हणजेच व्हर्ब्सबद्दल ते विशेष माहिती म्हणजे जास्तीची माहिती देतात. वाक्यातील क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणारे शब्द क्रियाविशेषण अव्यये असतात. जे शब्द वाक्यातील क्रियापदाबद्दल म्हणजे व्हर्बच्या बद्दल जास्तीची माहिती देतात ते शब्द म्हणजे क्रियाविशेषण अव्यये असतात. वाक्यातील क्रिया कधी घडली, वाक्यातील ॲक्शन कधी घडली, कुठे घडली, कशी घडली, किती वेळा घडली यावरून वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार ओळखता येतात. बघूया कसे ओळखता येतात. क्रियाविशेषण अव्ययांचे प्रकार. पूर्वी शिक्षक पगडी घालत असत. कालवाचक क्रियाविशेषण अव्यये.
हे क्रियाविशेषण आहे. पूर्वी हा अंडरलाईन केलेला शब्द क्रियाविशेषण आहे. म्हणजे क्रियेबद्दल म्हणजेच ॲक्शनबद्दल म्हणजे व्हर्बबद्दल तो शब्द जास्तीची माहिती देतो, विशेष माहिती देतो. यामध्ये व्हर्ब आहे घालत असत. कधी घालत असत? पूर्वी घालत असत. म्हणजे घालत असत या क्रियापदाबद्दल पूर्वी हा शब्द विशेष माहिती देतो, जास्तीची माहिती देतो. म्हणून पूर्वी हा शब्द कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. यासारखेच आणखी काही शब्द आहेत जे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. उदाहरणार्थ आधी, सध्या, हल्ली, सदा, उद्या, नित्य, नित्य म्हणजे नेहमी, वारंवार इत्यादी म्हणजे इटसेट्रा. हे शब्द काळ दर्शवतात, म्हणजे वेळ दर्शवतात, ॲक्शनची वेळ दर्शवतात, क्रियेची वेळ दर्शवतात, म्हणून ते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. पुढे बघूया. सभोवार जंगल होते हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. स्थलवाचक म्हणजे स्थळदर्शक, स्थळ म्हणजे जागा दर्शविणारं क्रियाविशेषण अव्यय आहे. सभोवार जंगल होते या वाक्यामध्ये होते या क्रियापदाबद्दल सभोवार हा शब्द जास्तीची माहिती देतो. जंगल होते, कुठे होते? सभोवार होते. कुठे होते म्हणजे सभोवार होते म्हणजेच स्थळ दर्शवते. सभोवार हा शब्द स्थळ, ठिकाण दर्शवते, म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आणि स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आणखी सुद्धा आहेत. उदाहरणार्थ सर्वत्र, इथे, जिथे, जिकडे, खाली, मागे, अलीकडे इत्यादी म्हणजे इटसेट्रा. पुढे बघूया. गोगलगाय हळू चालते. कशी चालते? हळू चालते. या वाक्यामध्ये चालते या क्रियापदाबद्दल हळू हा शब्द जास्तीची माहिती देतो, विशेष माहिती देतो, म्हणून तो क्रियाविशेषण अव्यय आहे. पण कोणतं क्रियाविशेषण आहे? रीतिवाचक क्रियाविशेषण. म्हणजे कसे या शब्दाचं ते उत्तर आहे. गोगलगाय कशी चालते? हळू चालते. रीतिवाचक. या प्रकारेच रीतिवाचक क्रियाविशेषणे आणखी सुद्धा आहेत. उदाहरणार्थ पटकन, पटपट, जलद, आपोआप इत्यादी. पुढे बघूया. टोपलीत भरपूर फुले आहेत.
टोपलीत भरपूर फुले आहेत. या वाक्यामध्ये आहेत या क्रियापदाबद्दल भरपूर हा शब्द जास्तीची माहिती देतो, विशेष माहिती देतो, म्हणून भरपूर हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे. पण कोणता आहे? परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. भरपूर या शब्दामुळे संख्या दर्शविल्या जाते, म्हणून ते संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. या प्रकारेच आणखीही काही क्रियाविशेषणे आहेत जे परिणामवाचक किंवा संख्यावाचक आहेत. उदाहरणार्थ किंचित, काहीसा, अत्यंत, मोजके इत्यादी एटसेट्रा. पुढचा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार चौकटीत वर्गीकरण करा, म्हणजे क्लासिफिकेशन करा. खाली हे काही क्रियाविशेषण अव्यय दिलेले आहेत. हे जे शब्द दिलेले आहेत यांचे आपल्याला क्लासिफिकेशन करायचे आहे. ते कोणत्या प्रकारचं क्रियाविशेषण आहे त्यानुसार त्याचे वर्गीकरण करायचे आहे. एक एक शब्द वाचूया आणि त्या योग्य अशा चौकटीत टाकूया. पहिला शब्द आहे तिथे. तिथे हे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढे दररोज. दररोज हे कालवाचक क्रियाविशेषण आहे. पुढे आहे टपटप. टपटप हे रीतिवाचक क्रियाविशेषण आहे. नंतर क्षणोक्षणी. क्षणोक्षणी या शब्दामध्ये काळ दर्शवला जातो, म्हणून ते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. सावकाश. सावकाश या शब्दामध्ये रीती समजते, रीत समजते, म्हणून सावकाश हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. पलीकडे. पलीकडे या शब्दातून स्थळ समजते, ठिकाण समजते, म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. अतिशय.
अतिशय हा शब्द संख्यावाचक क्रियाविशेषण आहे.
पूर्ण. पूर्ण या शब्दातून संख्या समजते किंवा परिणाम समजतो, म्हणून ते परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. परवा. परवा या शब्दातून काळ समजतो, म्हणून ते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. समोरून या शब्दातून स्थळ समजते, ठिकाण समजते, म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
जरा हा शब्द परिणाम किंवा संख्या दर्शवतो, म्हणून ते परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
मुळीच हा शब्द संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे.
कसे हा शब्द रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. वर या शब्दातून स्थळ म्हणजेच ठिकाण समजते, म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. थोडा या शब्दातून परिणाम किंवा संख्या समजते, म्हणून ते परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. सतत या शब्दातून रीती समजते, रीत समजते, म्हणून ते रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आणि झटकन हा शब्द सुद्धा रीतिवाचक क्रियाविशेषण आहे. मित्रांनो, इथे हा स्वाध्याय संपला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.